नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. मराठी सिनेमाच्या इतिहासात आज एक सोनेरी पान उमटलंय. सुबोध खानोलकर दिग्दर्शित दशावतार हा चित्रपट ऑस्कर पुरस्कारांच्या मुख्य स्पर्धेत धडक मारली आहे. जगभरातील हजारो चित्रपटांमधून निवडलेल्या फक्त 150 चित्रपटांच्या यादीत दशावतारने स्थान मिळवलंय. हा पहिलाच मराठी चित्रपट आहे जो ऑस्करच्या main open film category contention लिस्टमध्ये समाविष्ट झालाय. मराठी मातीची ही झेप खरंच अभिमानास्पद आहे. दशावतार हा चित्रपट 12 सप्टेंबर 2025 रोजी प्रदर्शित झाला आणि त्यांनी बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला. 2025 सालातील मराठी सिनेमातील सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला. हा चित्रपट कोकणातील पारंपरिक दशावतार लोककलेवर आधारित आहे. विष्णूच्या 10 अवतारांचं नाट्य सादर करणाऱ्या कलाकारांची आयुष्याची, त्यांच्या संघर्षाची आणि परंपरेची ही कहाणी आहे. ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांनी बाबुली मेस्त्री ही भूमिका मुख्य साकारली, जी प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली. त्यांच्यासोबत महेश मांजरेकर, भरत जाधव, सिद्धार्थ मेनन, प्रियदर्शिनी इंदलकर आणि अभिनय बेर्डे असे दमदार कलाकार आहेत. चित्रपटाने मराठीच नव्हे तर मल्याळममध्ये डब होऊन तिथेही प्रचंड लोकप्रियता मिळवली. दिग्दर्शक सुबोध खानोलकर यांनी स्वतः सांगितलं की अकॅडमीमधून ईमेल आला आहे आणि दशावतार ऑस्करच्या मुख्य स्पर्धेत निवडला गेलाय. हा चित्रपट आता अकॅडमी स्क्रीनिंग रूमवर उपलब्ध आहे, जिथे अकॅडमी सदस्य त्याचं स्क्रीनिंग करून मतदान करतील. झी स्टुडिओ आणि ओशन फिल्म कंपनीने याला माइलस्टोन मोमेंट असं कौतुकास्पद वर्षाव केलाय. लाल मातीतील जन्म परंपरेच्या साथीने जगभरात पोचलाय. दशावतार ऑस्करकडे झेपावतोय असं त्यांनी म्हटलं आहे. भारतातून होमबाउंड नंतरचा फक्त दुसरा चित्रपट जो कंटेशनल लिस्टमध्ये आहे, पण मराठीसाठीचा हा पहिला चित्रपट आहे. यापूर्वी मराठी चित्रपट फक्त इंटरनॅशनल फीचर कॅटेगरीसाठी पाठवले जायचे. दशावतार फक्त मनोरंजन नव्हे तर आपल्या समृद्ध संस्कृतीचा, लोककलेचा वारसा जपणारा चित्रपट आहे. एक वृद्ध कलाकार कसा आयुष्याच्या संकटावर मात करतो, परंपरा कशी त्याला आधार देते, ही भावनिक कहाणी जगभरातील प्रेक्षकांना आवडली. दिलीप प्रभावळकरांची भूमिका तर अजरामरच आहे. त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांना रडवलं आणि हसवलं. हा चित्रपट दाखवतो की मराठी सिनेमा आता फक्त स्थानिक नव्हे तर जागतिक स्तरावर स्पर्धा करू शकतो.